कुठे मिनी ब्लॉग काढत बस.
काढू नको, परत तू असा हात ठेवलाय.
कुठे मिनी ब्लॉग काढत बसू? हे बघ पाऊस येत. काय करायला लागली तू असं येड्यासारखं?
12 वाजेपर्यंत करू नका बरं का. मला येऊ नको म्हणून.
छान. ये क्या होता है 12?
रात के 12 बजे.
गुरूर मूवी.
गजब बेइज्जती.
मेरी बहन.
ये फंस गया.
काहीतरी चांगलं असं बोलायचं मस्तपैकी, लोकांना काय एंटरटेनमेंट वाटलं.
मनोरंजन वाटलं पाहिजे लोकांना.
मनोरंजन. काही काही शब्द मला बोलता येत नाही, पण ऍडजस्ट.
ऍडजस्ट करा तुम्ही. इन्स्टा युट्यूब फॅमिलीने ऍडजस्ट केलं पाहिजे सर्व काही.
हो, मग आमचं हॉटेल बघा, आता आम्ही बंद करणार आहे. बंद करण्याची वेळ झाली आहे. पप्पाला भूक लागली म्हणून पप्पा खायला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो, तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
हा आहे बाहेरचा व्ह्यू.
बाहेरचा व्ह्यू. पावसामुळे आता छान दिसते, पाऊस नाही आहे. थंडी चालू झाली ना. अब हम जा रहे हैं घर पे, सुबह से इधर थे.
पागल आहे ही पोरगी, पागल.
ये हा मी पागल.
पागल, पागल, पागल.
आता तुम्हाला हात
मी कोण तो आईस्क्रीम. पागल, पागल, पागल.
तर असेच व्हिडिओ आमचे बघण्यासाठी आणि आमच्यासोबत हसण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा, कशी वाटली आमची फॅमिली, आमचं हॉटेल आणि आमची मस्ती.
बेल आयकॉनला क्लिक करा.
हा.
हे माझी बहीण विसरली, कारण ती जास्तच विसरती आधी मधी.
ते मला
कारण ती जरा त्या सिरीज मध्ये खूप घुसलेली आहे, शाळा सिरीज. काय माहित नाही आता काय झालंय, वरचीवर नवीनच तिने सिरीज चालू केली आहे बघायचं, तर तिला झोपच लागत नाही त्या सिरीज मुळे.
असं नाही, माझी तब्येत ठीक नाही सध्या तरी, माझ्या गोळ्या वगैरे चालू आहे आणि मला काय अवघड शब्द बोलता येत नाही, म्हणून दादा माझ्यावर बोलला तर तुम्ही ऍडजस्ट करून घ्या.
ऍडजस्ट करून घ्या. कुठेतरी जागा तुम्ही ठेवली असेल तिथं ठेवा.
काय बाई.
काय बाई, ही माझी मम्मी.
कसं येत नाही तुला स्पष्ट बोलायला?
स्पष्ट बोलताना येतं बेल आयकन है ना दादा?
आमचं हॉटेल, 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 आमचं हॉटेल, आमचं हॉटेल.
कोळंबी. आता तू हे भांडे घासलेस ना, आता हे बंद करायचंय ना आपल्याला. आता मी वरती जाणार मस्त. तुम्ही बघितलंच असेल माझा भाऊ कसा येड्यासारखा करतो. येड्यासारखा करतो म्हणजे तो येडाच आहे म्हणून तो येड्यासारखा करतो. बघितलं? आता सध्या त्याचा व्हिडिओ येणार आहे, व्हिडिओ येणार आहे म्हणून तो जास्त हॉटेलमध्ये नाही थांबत, घरीच असतो किंवा व्हिडिओ शूटला जातो.
सध्या मी खूप बिझी आहे आता.
हा, खूप बिझी आहे तो, व्हिडिओ शूटला जातो, त्याचा व्हिडिओ येणार आहे ना म्हणून, तर तो जास्त नसतो इथे. तर काय नाही, आम्ही चालतो. आणि इथं मम्मी भांडे घासते. तर आता मी वरती जाणार, गोळ्या खाणार आणि झोपणार मस्तपैकी. खाल्लं तर खाईन, तर नाही खाणार. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.